नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी जो व्हिडिओ बनवत आहे त्याचा प्रमुख उद्देश कोकणातल्या जमिनींचे प्रकार आणि त्याच्या किमतीमधला असलेलं व्हेरिएशन्स हे माझ्या क्लायंट्सना किंवा माझ्या व्ह्युअर्सना समजावं हा याच्या मागचा शुद्ध हेतू आहे. जेणेकरून आपण ज्यावेळेस कोकणामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय त्यावेळेस आपल्याला इन्व्हेस्टमेंटचं बजेट आणि इतर सगळ्या गोष्टी याचं प्री प्लॅन करणं सोयीस्कर जाईल. या कारणास्तव हा व्हिडिओ मी आपल्याला माहितीपूरक व्हिडिओ बनवत आहे. माझी आपणास विनंती आहे, आपण जर रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जमीन शोधताय, शेतजमीन शोधताय किंवा sea view, beach touch, NA plots, हायवेच्या लगतच्या जमिनी किंवा इतर डोंगराळ भागातल्या जमिनी, आंबा बागा, काजू बागा किंवा इतर तत्सम अनेक प्रकारच्या जमिनींचे प्रकार इथे अवेलेबल आहेत. अशा जमिनी जर आपण शोधताय तर कृपया माझी आपणास विनंती आहे, Royal Maharashtra हे यूट्यूब चॅनल आपण न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कोकणामध्ये जमिनीचा शोध घेणं फार सोपं जाईल. तसेच ट्रस्टेड, ट्रान्सपरंट व्यवहार करण्यासाठी Royal Maharashtra हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असं यूट्यूब चॅनल आहे. आम्ही कोणाची फसवणूक किंवा तत्सम कुठलाही प्रकार करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला trusted and transparent, cheating free अशी जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्याला नक्कीच माझी मदत होईल. त्यामुळे आपण न विसरता Royal Maharashtra हे माझं चॅनेल सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज पहा, आपण लाईक करा, कॉमेंट्स करा, चांगल्या कॉमेंट्स करा, क्वेरीज असतील त्या विचारा. मुद्दामून खराब कॉमेंट्स करणं हे काही लोक करतात, ते ते कृपया टाळा. मी त्या डिलीट करत असतो किंवा मी तशा भाषेत त्यांना उत्तरही देत असतो. त्यामुळे तसा ॲरोगन्स हा प्रकार आपण करू नये ही मी आपणास नम्र विनंती करतो. चला तर मग आजच्या मुख्य विषयाकडे वळूया. कोकणामध्ये साधारणतः 1.5 लाखापासून 1.5 कोटी रुपये एकरपर्यंत जमिनींचे प्रकार अवेलेबल असतात. आता हे प्रकार, या प्राईस रेंजेस कशा व्हॅरी होतात हे थोडंसं आपण समजून घ्यावं. सुरुवातीला समजा आपण पकडलं की बाबा 1.5 लाख रुपयेवाली जमीन कशी असते, तर 1.5 लाख रुपयेवाल्या जमिनी वगैरे ज्या असतात, आता बॉटम आउट रेट चाललेले आहेत ते साधारणतः 1.5 लाख, 2 लाख असे बॉटम आउट रेट चाललेले आहेत. तर 1.5 लाख रुपयेवाले ज्या जमिनी असतात ह्या बेसिकली पूर्णपणे डोंगराळ असतात. त्याला रस्ता नेणं गरजेचं असतं, पाण्याचा सोर्स स्वतः तयार करायचा असतो, लाईट स्वतः न्यायची असते, रस्ताही आपल्याला काही अंतरावरून स्वतः न्यावा लागतो. मधून ज्या परिसरातून आपण रस्ता नेणार आहे तिथल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात आपल्याला कम्पेन्सेटही करावं लागतं. रस्ता बनवण्याचा खर्च आपला स्वतःचा असतो. झाडं साफसफाई, मोजणी वगैरे हे सगळे खर्च बाहेरचे असतात.
ओनर फक्त त्या सदर ज्या काही किमती सांगितलेल्या असतात ते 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 पैसे घेऊन आपल्याला सातबारा हँडओव्हर करत असतो. त्याच्यानंतर 2 लाखवाल्या जमिनी कशा असतात? तर 2 लाखवाल्या जमिनी ह्या तशाच टाईपच्या असतात, फक्त डांबरी रोड वगैरे किंवा कच्चा रोड वगैरे त्याच्यामध्ये अवेलेबल असतो. थोडाफार म्हणजे एक 10-20% त्याच्यापेक्षा बेटर प्लॉट असतात, थोडंसं प्लेन पर्सेंटेज जास्त असतं प्लॉटचं. अशा स्वरूपाच्या जमिनी या साधारणतः 2 लाख, 1.5 लाख वगैरे, 1.5 लाख, 2 लाख अशा स्वरूपात त्या किमतीमध्ये येत असतात. या जमिनी बल्क लँड असतात, 50 एकर, 100 एकर वगैरे अशा जमिनी असतात. या जमिनींमध्ये पोट खराबाही असतो. जमिनींचे व्यवहार होत असताना एकाच पार्टीला या सरसकट सगळ्या जमिनी दिल्या जातात. आपण कुठल्याही पद्धतीनं असल्या जमिनीमध्ये 1 एकर, 2 एकर, 3 एकर असे प्रकार करत नाही, कारण पोट खराबाचा विषय असतो. समजा एखाद्या जमीन आहे, समजा 42 एकर जमीन आहे फॉर एक्झाम्पल, माझा एक व्हिडिओ होता, ह्याच्यामध्ये एकदम प्रॉपर सेफ डेव्हलपमेंटसाठी 30-32 एकर, 35 एकर जमीन येईल. 5-7 एकरचा पोट खराबा असल्या कारणानं तसे जमिनी अनटच ठेवणं, रिस्क फ्री ठेवणं, अनटच ठेवणं, त्याच्यावर डेव्हलपमेंट न करणं, अशा स्वरूपाचं कार्यशैली असेल तर ते फ्रुटफुल होतं. अन्यथा त्याच्यामधून इतर धोके उद्भवू शकतात, याची आपण काळजी घ्यावी. याच कारणास्तव मी 1-2 एकर, 5 एकर हे अशा 1.5-2 लाख रुपयाच्या जमिनींमध्ये तुकडे पाडून विकत नाही. ती कस्टमरची शुद्ध फसवणूक असते आणि मी कुठल्याही प्रकारची फसवणूक लोकांची करत नाही. आता हा झाला लोअर बजेटचा विषय. ह्याच्यामध्ये जे काही क्षेत्रफळ असतं, समजा 50 एकर असेल, 60 एकर असेल, हे एकाच पार्टीला विकलं जातं, याची आपण कृपया नोंद घ्यावी. त्याच्यानंतर बघायला गेलं तर 2.5-3 लाख रुपये, 3.5 लाख रुपये, 4 लाख रुपये याच्यामध्ये अशा ज्या सेक्टर प्राईस रेंजमधल्या जमिनी असतात, या जमिनी बऱ्यापैकी थोडंसं प्लेन प्रमाण वाढतं, डोंगराळ प्रमाण कमी होतं, प्लेन पार्टचं प्रमाण वाढतं. ह्याच्यामध्ये रस्ता वगैरे अशा ॲम्युनिटीज असतात, कदाचित लाईटही गेलेली असू शकते, पाण्याचा स्रोत असू शकतो किंवा निर्माण करावा लागेल, अशा स्वरूपाचं हे क्षेत्र असतं. ही क्षेत्र ही थोडीशी मच बेटर असतात त्यांच्या ज्या 1.5-2 लाख रुपयाच्या जमिनी आहेत त्याच्यापेक्षा जास्त. याची डेव्हलपमेंट कॉस्ट कमी येत असते. म्हणजे एकूण एकच पकडा, 1.5-2 लाखवाल्या जमिनीला डेव्हलप करायला गेलं आणि 3.5-4 लाख रुपयावाल्याला डेव्हलपमेंट करायला गेलं तर साधारणतः हे डेव्हलपमेंट सकट 6 लाख, 6.5 लाख, 7 लाखावर जे गणित जातं हे एकंदरीत एकच जातं. त्याच्यामुळे माझी आपल्याला नम्र विनंती आहे की जर एखादं चांगलं प्रपोजल आपल्याला डेव्हलप करायचं आहे तर जमिनीची किंमत थोडीशी एक्स्ट्रा असली तरी चालेल. A plus B is equal to C हे इक्वेशन कायम राहणार आहे. ए थोडा जास्त असला तर बी कमी होतो, ए छोटा असेल तर बी वाढतो, सी हा ऑलवेज सेम राहील, अशा स्वरूपाचं याचं वस्तुस्थिती असते. त्याच्यानंतर छोटे छोटे तुकडे जर म्हणायला गेलात, 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 3 एकर, 4 एकर अशा स्वरूपाचे एक सिंगल फॅमिली ओन जमिनी जर बघायला गेलात किंवा एका सिंगल फॅमिलीला, एक मिडल क्लास फॅमिलीला परचेस करायची जमिनी असतील तर या साधारणतः जमिनींची किंमत 6 लाख ते 10 लाख या रेंजमध्ये, ते डिपेंड्स ऑन the location आणि त्याच्यामध्ये प्लेन पार्ट कसा आहे, ॲम्युनिटीज कशा आहेत, पाण्याचा स्रोत आहे का, पाण्याला लगतची लागून जमीन आहे का, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अवलंबून राहतात. त्याच्यामुळे या प्राईस रेंजेस या होतात. 1-2 एकरच्या जमिनी ज्यावेळेस आपण घ्यायला जातो शेतकरी त्यावेळेला 7-8 लाख 10 लाख रुपये अशा एकरी किमतीनंच विकत असतो. चांगले पार्ट असतील तर, थोडा बंडल पार्ट असेल तर 5-6 लाख रुपये अशा किमतीमध्ये त्यांचे व्यवहार होत असतात. याची आपण दखल घ्यावी. साधारणतः ऊसाची रानं वगैरे जशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माळ रानं असतात, ऊसाची रानं असतात, अशा स्वरूपाच्या जर जमिनी बघायला गेला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये अशा मस्त जमिनी आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये अशा मस्त जमिनी आहेत. वैभववाडी तालुक्यामध्ये अशा जर ऊसाच्या रानाच्या जर जमिनी बघायला गेला तर 15 लाख 20 लाख रुपये प्रति एकर असे दर चालतात प्लेन जमिनी. त्याच बाय त्यात साईड बाय साईड जर त्याच्यापेक्षा थोड्याशा डाऊनग्रेड जमिनी असतील तर रेट्स तसे कमी होत जातात. अगदीच डोंगराळ पाट वगैरे असेल तर 1.5 लाख 2 लाख रुपये एकर, 3 लाख रुपये, 2.5 लाख रुपये एकर अशा प्रकारच्या जमिनी चालतात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रिअल इस्टेटची जी काय प्राइसिंग आहे त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याची रिअल इस्टेट ही गोवाजवळ असल्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा जास्त असल्याकारणानं तिथल्या जमिनी महाग आहेत कम्पॅरेटिव्हली रत्नागिरी जिल्ह्यामधला. 1.5-2 लाखवाल्या जमिनींचा मगाशी मी जो उल्लेख केला हे नॅशनल हायवेपासून सह्याद्री व्हॅलीजकडे असतात जमिनी, ज्या साधारणतः 20-25 किलोमीटर लांब असतात हायवेपासून. याची आपण कृपया नोंद घ्यावी. समुद्राकडच्या साईडला अशा जमिनी मिळत नाहीत. समुद्राकडच्या साईडला ज्यावेळेला जमिनी आपण पाहायला जातो त्यावेळेला आपल्याला आयदर सॉफ्ट सडा, सॉफ्ट लॅटराईट सरफेस और हार्ड लॅटराईट सरफेसच्या जमिनी त्या असतात. त्यांच्या किमतीही जास्त असतात. त्या किमती जास्त असण्याचं कारण ह्याच्यामधनं चिरा उत्पादन घेऊ शकतो या कारणास्तव, अथवा याच्यामध्ये ब्लास्टिंग करून किंवा खड्डे पाडून, मोठे खड्डे पाडून सॉईल फिलिंग करून याच्यामध्ये ट्रॅडिशनल पद्धतीनं आंबा लागवड, ज्या काही अर्ली स्टेजेसच्या आंब्याच्या बागा असतात या सगळ्या त्या परिसरात येतात. याची दोन कारणं आहेत. एक तर सरफेसमधनं येणारी हीट, त्याच्यामुळं आंब्याचा उसळण्याचं प्रमाण आणि समुद्राचे खारी वारे जवळ असल्या कारणानं याच्यामुळे याच्यामध्ये आंबा उत्पादन लवकर होत असतं, पण तिकडच्या जमिनींचा किंमत ही महाग असते. जसं जसं अगदीच समुद्राच्या जवळ जाल तुम्ही 2-5 किलोमीटर, त्यावेळेस ते एकराचे दर 15 लाख 20 लाख रुपये 30 लाख रुपये एकर असे होत जातात लमसमच्या किमतीमध्ये. NA किमतींचे रेट त्याचे वेगळे असू शकतात. जसं बीचकडे जाल किंवा ऑन व्हाईट सँड बीचवरच्या जमिनी असतील तर 10 लाख रुपये गुंठा, 12 लाख रुपये गुंठा ह्या नॉर्मल रुरल एरियामध्ये. आणि जर रत्नागिरी शहराच्या आजूबाजूला किंवा गणपतीपुळे शहरामध्ये, गणपतीपुळे ग्रामपंचायती क्षेत्रामध्ये येणाऱ्या किंवा मालगुंड ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये येणाऱ्या जे फेमस टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत, इकडे देवगड असेल, मीठमुंबरी, तारामुंबरी, कुणकेश्वर, असे सगळे आचरा, मालवण असे जे काय समुद्रकिनारे आहेत, देवबाग, अशा सगळ्या तत्सम जे काय फेवरेट टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत तिकडे गुंठेवारीचा रेट चालतो. व्हाईट सँड बीचच्या जवळपास किंवा त्या परिसरात जमीन असेल तर 10 लाख रुपये गुंठा, 12 लाख रुपये गुंठा, 15 लाख रुपये गुंठा अशा जमिनी चालतात. अशा जमिनींचा मूळ उद्देश हा इन्व्हेस्टर्सना हॉटेल इंडस्ट्री आणि तत्सम रिसॉर्ट अशा स्वरूपाचे त्याचे युजेस केले जातात. टोटली कमर्शियल वापर केला जातो, त्याच्यामध्ये शेतीसाठी वगैरे कोणी येत नाही. लोक मुद्दामून शेतीसाठी वगैरे सांगतात आम्हाला समुद्रकिनारी शेतीसाठी वगैरे जमीन पाहिजे, तर ते तसं काही नसतं. आम्हीही लोकांना ओळखून असतो पूर्णपणे. शेतकऱ्यांचा, मी स्वतः शेतकरी आहे, मी शेतकऱ्यांची कधीही फसवणूक करत नाही. शेतकऱ्यांना चांगले चार पैसे मिळतील हेच माझं मुख्य धोरण असतं आणि त्याच्या अगेन्स्ट कुठल्याही फसवणूक विरहित व्यवहार करणं ही आमची खासियत आहे. अनेक वेळेला सातबाऱ्यावर अनेक जरी नावं असली तरी एक बेटर कम्युनिकेशन स्किल माझ्याकडे असल्यामुळे हे सर्व व्यवहार हे सुटसुटीतपणे आपण नेहमी करत असतो. कुठल्याही पद्धतीची कोणाचीही फसवणूक न करता काम करणं हा आपला आजपर्यंतच्या कार्यशैलीचा भाग आहे आणि तो याच्या पुढेही राहणार आहे. म्हणून तर Royal Maharashtra हे अग्रगण्य रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रिअल इस्टेटमध्ये, पर्टिक्युलरली ॲग्रिकल्चर लँडमध्ये, आंबा बागांमध्ये काम करणारे अग्रगण्य यूट्यूब चॅनेल आहे. याची आपण नोंद घ्यावी. मी जी काय वस्तुस्थिती सांगतोय त्याच्यामध्ये आपल्याला काही शंका असेल तर आपण मला फोनवर विचारू शकता. माझे नंबर आहेत +91 9420883311. माझा दुसरा नंबर आहे +91 9823434141. आपण मला संपर्क करा. तसेच आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील, आपण माझे नियमित व्ह्युअर्स असाल तर माझं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तो पाहता येईल, आपल्याला मनपसंत जमीन तत्काळ खरेदी करता येईल. अनेक वेळेस मला जुन्या व्हिडिओ संदर्भात फोन येत असतात, पण त्या व्यवहार अगोदर झालेले असतात, त्याच्यामुळे ग्राहकांची थोडीशी निराशा होते. ती निराशा टाळण्यासाठी माझा चॅनेल सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्याशी वन ऑन वन कम्युनिकेशन्समध्ये राहा. आपल्याला ज्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट बजेट आहे, तुम्ही मला ज्यावेळेस फोन करता त्यावेळेस एकंदरीत आपण जे काही इन्व्हेस्टमेंट लँड परचेससाठीचं आहे याची मला कृपया कल्पना देत जा, कारण जेणेकरून आपल्यासाठी एक बेटर ऑप्शन सिलेक्ट करणं, सुचवणं हे सोपं जाईल. याची आपण नोंद घ्या. उगाच हट्ट करण्यासाठी त्या म्हणजे स्वस्त जमिनीमध्ये 2-5 एकर मिळेल काय वगैरे असे फोन तुम्ही करू नका. पोट खराब्याच्या कारणास्तव आपण कधीही त्या जमिनी फोडत नाही. एंटायरली जमिनी आपण देतो. काही लोकांची अशा काही प्रकरणामध्ये इतर ब्रोकर्सकडनं किंवा इतर यूट्यूबर्स चॅनलकडनं फसवणूक झालेली आहे, याची कृपया नोंद घ्या. तसले कारभार Royal Maharashtra कधीही करत नाही.
याचीही आपण नोंद घ्या. आणि आजच्या भागामध्ये मी इथेच थांबतो. हा माहितीपूर्ण माहितीसाठी बनवलेला व्हिडिओ होता. आपल्याला जर आवडलेला असेल तर आपण नक्कीच याला लाईक करा आणि जाता जाता Royal Maharashtra हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.